नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की A B C I D कसा बनवायचा. आता प्रत्येक कॉलेज, त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी तुम्हाला A B C I D तयार करून मागते ॲडमिशनच्या वेळेस आणि तुम्हाला जेव्हा नामांकन करावं लागतं युनिव्हर्सिटीमध्ये त्यावेळेस तुम्हाला A B C I D compulsory आहे. तर तो कसा बनवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम हे बघा, हे वेबसाईटचं होमपेज आहे. याच्यावरती डिजिलॉकरमधून कसा आपल्याला A B C I D बनवा बनवता येते ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. A B C I D बनवण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जाऊन येथे तुम्हाला टाईप करावं लागेल A B C I D म्हणून. येथे सर्च करायचं A B C I D. A B C I D search केल्यानंतर अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट असं एक पेज येईल. या लिंकवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर एक अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम वरती लॉग इन ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये स्टुडंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टुडंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये आपण जर अगोदर बनवलेला असला तर इथं मोबाईल नंबर पिन टाकून आपण साइन इन करू शकतो. त्यानंतर युजरनेममध्ये पण आपण आधार नंबर वगैरे टाकून आपण साइन इन करू शकतो. आता आपण नवीन बनवत आहे, तर नवीन बनवण्यासाठी आपल्याला न्यू युजर साइन अप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या आधार कार्डला जो नंबर रजिस्टर असेल किंवा तुमच्याकडे जो नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे एंटर करून जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी येथे तुम्हाला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर त्याला व्हेरीफाय ओ टी पी करून खाली आपल्याला फुल नेम विचारेल, तर इथं आपलं स्वतःचं पूर्ण नाव आपल्याला टाईप करून टाकायचं आहे. नाव हे तुम्ही आधार कार्डनुसार टाका, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला अडचण येणार नाही. त्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे खाली. जन्मतारीख टाकल्यानंतर आपल्याला येथे बघा, आता जन्मतारीख टाकून देऊ आपण. इथं अगोदर तारीख टाकायची आहे, त्याच्यानंतर इथं महिना टाकायचा आहे आणि वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर इथं जेंडर आपल्याला निवडायचं आहे, मेल फिमेल जे काही असेल ते तुम्ही चूज करायचं आहे. त्याच्यानंतर युजरनेम टाकायचा आहे खाली. युजरनेममध्ये तुम्हाला जो युजरनेम तुम्हाला आवश्यक आहे, जो तुम्हाला पाहिजे तो युजरनेम तुम्ही इथे टाकू शकता, जो तुमच्या लक्षात राहील कायमस्वरूपी. कारण आपल्याला समोर भविष्यामध्ये केव्हाही लॉग इन जर करायचं असेल डिजिलॉकरवरून ए बी सी आय डीसाठी तर तुम्हाला युजरनेम आणि पिन लक्षात ठेवणे जरुरी आहे. त्याच्यामुळे जो लक्षात राहील अशा प्रकारे तुम्ही युजरनेम आणि पिन येथे एंटर करायचा आहे. ते कन्फर्म पिन करायचं आहे आपल्याला.
नंतर I consent to terms of use या ऑप्शनवरती क्लिक करून साइन इन करायचं आहे. नंतर इथे आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिसेल आपली आधार कार्डनुसार, ते व्हेरीफाय करून घ्यायची आहे. नंतर इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, के वाय सी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे आधार नंबर टाकावा लागेल. येथे आधार आधार नंबर टाका. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आधार रजिस्टर नंबरवरती आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला येथे एंटर करायचा आहे. येथे ओ टी पी एंटर केल्यानंतर एक पेज ओपन होईल डिजिलॉकरचं, याला अलाव करायचं आहे. अशा प्रकारे एक पेज ओपन होईल ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे विचारेल की तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहात किंवा कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही नवीन ॲडमिशन घेतली. ठीक आहे, तर येथे युनिव्हर्सिटी सिलेक्ट करून त्याच्या खाली आपण ॲडमिशनचं वर्ष घ्यायचं आहे, दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस जे तुमचं ॲडमिशनचं वर्ष असेल ते घ्यायचं आहे. त्यानंतर आयडेंटिटी टाईपमध्ये तुम्हाला येथे रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर, त्यानंतर एनरोलमेंट नंबर, जे काही तुमच्याकडे माहिती असेल ते तुम्ही येथे एंटर करायची आहे. हे माहिती एंटर केल्यानंतर जर समजा तुमच्याकडे यापैकी कोणतंच नसेल, नवीन ॲडमिशन असेल तर इथं न्यू ॲडमिशन या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. जे एनरोलमेंट नंबरच्या खाली जे ऑप्शन आहे न्यू ॲडमिशन, या ऑप्शनवरती पण तुम्ही क्लिक करू शकता जर तुमचे नवीन ॲडमिशन असेल तर. ठीक आहे, तर नवीन ॲडमिशन ज्या विद्यार्थ्यांची असेल त्यांनी न्यू ॲडमिशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. येथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक आणखी एक पेज ओपन होईल ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा A B C I D येथे दिसेल. ठीक आहे, हा जो A B C I D आहे हे बघा four two one zero three eight अशा प्रकारे हा तुमचा A B C I D आहे. याला नोट डाऊन करून घ्यायचा आहे. भविष्यामध्ये कुठेही तुम्हाला जर A B C I D मागितला तर हा I D तुम्हाला द्यायचा आहे. कॉलेजवाले मागो किंवा तुम्हाला युनिव्हर्सिटीमधून काम पडो किंवा तुम्हाला पर्सनल यूजसाठी काम पडो, तर तुम्हाला हा A B C I D note down करून घ्यायचा आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि याचा प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. हे तुम्हाला महाविद्यालयाला द्यावं लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमचा A B C I D काढू शकता. जर A B C I D काढण्यासंबंधी काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, तुम्हाला अवश्य उत्तर दिले जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काही अडचण असेल तर कमेंट करा आणि या व्हिडिओला बहुतेक विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.